आत्ता जी लढाई चालू आहे, शिवाजीराव डॉक्टर कळगे म्हणून आहेत आणि शृंगारे, हा मतदारसंघ राखीव आहे. पण इथं काय झालेलं आहे की दोन हजार नऊच्या डिलिमिटेशननंतर हा राखीव झालेला आहे. पण तुम्ही चारची इलेक्शन जर बघितली ना, तर बी जे पीच्या रुपाताई पाटील यांना चार लाख मतं पडलेली आहेत, पंचवीस एक हजारांनी शिवराज पाटील यांना त्यांनी हरवलं आहे. हे सासरा सून वगैरे तुम्हाला तिथं राजकारण फार इंटरेस्टिंग आहे. मग आरक्षित झाला तर जयवंत गंगाराम मावळे काँग्रेसचे तीन लाख बहात्तर आणि बी जे पीच्या सुनील गायकवाड तीन लाख चौसष्ट हजार, म्हणजे अगदी सात आठ हजाराचा फरक पडलेला आहे आरक्षित झाल्यानंतर. पण मोदी लाट आली दोन हजार चौदाला. आता परत बघा, बी जे पीचे डॉक्टर सुनील गायकवाड सहा लाख सोळा हजार मतं, I N C Dattatray बनसोडेला तीन लाख त्रेसष्ट हजार मतं. म्हणजे बघा सरळ सरळ तीन लाखाचा फरक आहे. परत मोदी वेव परिणाम, consolidation of O B C vote, म्हणजे हा केवढा मोठा फरक पडला बघा. आता दोन हजार एकोणीसमध्ये येऊ आपण. आता परत दोन हजार एकोणीसमध्ये बघा, आता सुधाकर शृंगारे जे आत्ता सिटिंग एम पी आहेत त्यांना तिकीट दिलं, गायकवाडांना दिलं नाही. आणि काँग्रेसचे होते मच्छिंद्र कामत कामत म्हणून, त्यांना तीन लाख बहात्तर. आता इथे परत तीन लाखाचा फरक आहे सरळ सरळ. मोदी वेव कंटिन्यूड आहे, आरक्षित आहे, कन्सॉलिडेशन ऑफ वोट आहे. पण ह्याच्यात एक राम गरकर म्हणून आहेत वंचित बहुजन, त्यांनी सव्वा लाख मतं घेतली. हा फार पॉईंट महत्त्वाचा आहे. मागच्या निवडणुकीत सव्वा लाख मतं वंचित बहुजन आघाडीने घेतलेली आहेत. मातंग समाज वगैरे असं लोक म्हणतात, त्याचं स्टॅटिस्टिकल कास्ट वाईज आपण जाणार नाही आता, आता आपल्याला फायनलाइज करायचं सगळे रिझल्ट्स. तर त्याच्यामध्ये बी जे पीला सहा लाख म्हणजे पावणे सात लाख मतं पडली आहेत. वंचित बहुजन आघाडीने सव्वा लाख मतं घेतल्यानंतर सुद्धा आणि काँग्रेसनी तीन लाख बहात्तर हजार मतं घेतल्यानंतर, म्हणजे कन्सॉलिडेशन ऑफ वोटिंग किती झालं आहे. लिंगायत, आता मध्ये एक बातमी लोकसत्ताने छापली होती, सुहास सरदेशमुख त्यांचे मराठीचे प्रतिनिधी आहेत, हुशार आहेत, चांगले लिहितात ते, बरीच वर्ष मी त्यांना म्हणजे त्यांना प्रत्यक्ष भेटलो नाही, पण पंच्याण्णव साली जो मामुली नावाचा प्रयोग झाला होता विलासरावांच्या विधानसभेमध्ये, मारवाडी मुस्लिम लिंगायत वगैरे, तर त्यांनी असं लिहिलं की तो प्रयोग पुरा होणार आहे. मला असं नाही वाटत. मला असं वाटतं की ह्यावेळेस काय झालं की लोहा, लातूर रुरल, लातूर सिटी, अहमदपूर, उदगीर, निलंगा हा जो सगळा बेल्ट आहे ना, याच्यामध्ये सध्या कोणाचे आमदार आहेत वगैरे मला ह्याला फारसं महत्त्व वाटत नाही. एकोणीस नंतर बदललेलं आहे. आणि हे जे कन्सॉलिडेशन ऑफ वोट आहे ना, म्हणजे मोदींच्या भोवती ओबीसी, लिंगायत आणि अन्य कम्युनिटी आणि वंचित बहुजन आघाडी. आता मी तुम्हाला सांगतो, वंचित बहुजन आघाडी जी आहे बघा आता इथे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नाही आहे, ही मतं शृंगारेने जाणार. इथे सुनील गायकवाड म्हणून जे अगोदर खासदार होते ना, त्यांचे चांगले मित्र होते, ते ते व्हॉट्सअपवर पण होते. मनीषाशी त्यांचा चांगला परिचय आहे. त्यांची मुलाखत मनीषाने घेतली होती तिच्या वेबिनारमध्ये, जी मुलांसाठी ती वेबिनार करते ना, तर सुनील गायकवाडांची त्यांनी मुलाखत घेतली होती एम पी म्हणून, मेंबर ऑफ पार्लमेंट. तर तुम्हाला सांगतो इथे ना ते ते कन्सॉलिडेशन ऑफ वोट आहे ना, म्हणजे तीन लाखाचा फरक आहे ना, हा कमी होणार बी जे पीचा. हिंदुत्वातील मतांमध्ये थोडा एक फरक पडलेला आहे, पण लिंगायत मतं कायम आहेत आणि व्ही बी एची व्ही बी ए ती जे तो आहे तो गॅप भरून काढेल. साधारण शृंगारे ह्यावेळेस पावणे दोन ते दोन लाख मतांच्या लीडनी येतील. देशमुख फॅमिली जी आहे, अमित देशमुख वगैरे वगैरे, ह्यांनी आता यावेळेस ना they are just testing the waters की विधानसभेमध्ये आपला क्लेम कुठे राहील, लातूर रुरलमध्ये राहील, ग्रामीणमध्ये राहील वगैरे, एक दोन आमदार आपले येतील, म्हणजे असा त्यांचा तो क्लेम आहे काँग्रेसचा. पण मी तुम्हाला सांगू का, काँग्रेसचा मतदार हा खिसकलेला आहे. काँग्रेसचा खूप मोठा मतदार आता खिसकलेला आहे आणि इथे ते फार दिसतंय लगेचच. तर शृंगारे यांची सीट आहे ना, ही पावणे दोन ते दोन लाख मतांनी ते लीड घेऊन येतील. That is my assessment. Okay, not targeted guessing or something like that or not speculation. Okay, it it continuity आहे, ह्याच्या इथे कंटिन्युटी आहे. तर कंटिन्युटीमध्ये तीन लाख मतांनी नाही होणार की साधारण दोन लाखाचा मत फरक आहे आणि व्ही बी एचा जो मतदार आहे तो गॅप भरून काढेल एक. उद्या आपण पाहूया आणि बाकी तपशील येत राहतील. धन्यवाद.